त्याचा एक गोळीबार करून खून करण्यात आला. काय संपूर्ण प्रकार आहे, काय मागचा त्याच्या मागचा हेतू आहे?
दिनांक 13/2/2025 रोजी रात्री 11:30 वाजता आंबेडकर नगर भागामध्ये एका इसमावरती फायरिंग झाल्याचा आम्हाला कॉल प्राप्त झाला होता. त्यामुळे आम्ही वरिष्ठ अधिकारी, आम्ही सर्व DB पथक सर्व ठिकाणी गेलो असता माहिती आम्हाला प्राप्त झाली की नंदकिशोर राम पवित्र यादव हे त्यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस साजरा करून जेवण खाऊन करतात रोडवरती. त्यामुळे तीन आरोपी आले तिथं, जॉनी उर्फ तेजा, शाबीर शेख आणि फैजल हे तीन आरोपी गाडीवर आले. त्यांना रस्ता दिला नाही, त्यांची मचमच झाली, भांडणं झाली. भांडणामध्ये नंदकिशोर यादवला खुर्ची मारहाण केली. त्यावेळेस विक्रम रेड्डी जो आहे नंदकुमारचा मित्र, तो भांडणं सोडायला आला. त्यावेळेस शाबीर शेखने त्यावेळेस त्या दिवशी राऊंड फायर केलेला आहे, त्यात तो मयत झाला होता. तेव्हापासून ते आरोपी फरार होते. त्यावेळी असेच गंभीर गुन्हे असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही अलग अलग तीन पथकं तयार केली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून आम्ही प्रथम प्राधान्य देऊन आरोपीचा काल रात्री शोध घेऊन त्याला सोलापूरून आम्ही आता अटक केलेली आहे. आज त्याला आम्ही त्यांना कोर्टात आम्ही हजर करतो.